विचित्र घटना आणि अनुश्री चे अडकणे. टक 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 असा आवाज येऊ लागला तसं कावेरीला जाग आली. ती तशीच झोपल्या जागेवरून उठली तसं आवाज कोठून येत आहे याचा वेध घेऊ लागली. तसं तिला त्या बाजूच्या खिडकीतून आवाज येत असल्यासारखं जाणवलं. ती हळूहळू पुढे जाऊ लागली तसा आवाज आणखीनच जोरात येऊ लागला. तसं तर आजूबाजूचे काहीच दिसत नव्हते. सगळ्यांनी झोपताना दिवे मालवले होते. तिचा पाय कशालातरी आदळला आणि ती खाली पडली व तसंच स्वतःला सावरत परत उठली. मगाशी वाढत जाणारा आवाज कमी ऐकू येऊ लागला तसं तिला वाटलं आपण बहुतेक चुकीच्या दिशेने चाललोय. आधी आपला मोबाईल शोधूया, कमीत कमी टॉर्चच्या प्रकाशात तर काहीतरी दिसेल. ती परत तिच्या जागेवर तशीच धडपडत गेली व मोबाईल शोधू लागली. पण तिला काही केल्या मोबाईल सापडेना. तसं बाहेर येऊन परत तसाच आवाज येऊ लागला. अरे काय आहे? कसला आवाज येत आहे हा? आणि हे सगळे कसले कुंभकर्णासारखे झोपलेत, पण एकही उठेना या आवाजाने. आपल्याला मात्र झोपच येईना झालेय. जाऊ दे, यांना तर सकाळी बघू. आपण आधी या आवाजाचा शोध घेऊ. ती परत मोबाईल शोधू लागली तोपर्यंत तिच्या हाताला काहीतरी जाणवलं. जसं की जवळून काहीतरी वळवळत गेलं. तिला काय करावं तेच कळेना. परत तसाच भास झाला. तशी ती हात ओढू लागली पण तिला हात जवळ घेताच येईना. जणू काहीतरी कोणीतरी घट्ट पकडून ठेवलंय किंवा कशालातरी बांधलंय. ती परत प्रयत्न करू लागली पण काही केल्या तिचा हात जवळ घेता येईना. तिला अचानक रडायला यायला लागलं. तोवर समोर अचानक त्या भिंती दिसू लागल्या आणि तिच्या अवतीभोवती फिरू लागल्या. जणू काय त्या भिंती तिच्यासोबत खेळतच आहेत. त्या चित्राला तो खुनाशी नजरेने पाहणारा माणूस त्या भिंतीतून चालत चालत तिच्याच दिशेने येऊ लागला. तशी तिच्या मनात धडकीच भरली. ओरडायला पण तिने तोंड उघडले पण तिच्या तोंडातून आवाजच येईना. समोर तर मृत्यू आणखी जवळ येताना दिसत होता पण तिला पळताच येईना. जणू काय कोणीतरी तिचे पाय बांधून ठेवलेत. ती हतबल होऊन तशीच उभी राहिली. अचानक काय झाले काय माहिती तिच्या कानावर भजन ऐकू आले. एका स्त्रीच्या मंजूळ आवाजातले ते गाणे आणि ते समोरचं दृश्य सगळं अदृश्य झालं. ती आजूबाजूला बघू लागली तर सगळं आधी जसं होतं तसं होतं. न समोर त्या भिंती दिसत होत्या, न समोर येणारा तो माणूस दिसत होता, न हाताला कोणी बांधलं होतं.
ती हाताची हालचाल सहज करू शकत होती. तिला समजेनाच की मगाशी आपण जे पाहिलं ते सत्य होतं की आता जे पाहतोय ते सत्य. असो, पण काय काय आवाज तर शांत झाला, आता झोप तर लागेल असं म्हणून कावेरी झोपू लागली. तोपर्यंत परत टकटक टकटक आवाज चालू झाला. यावेळी मात्र तिने मनाचा निर्धार केला, आता काहीही होऊ देत, आपण कोठेच जायचं नाही. अचानक अनुश्रीला कोरडं पडल्यासारखं वाटू लागलं म्हणून ती तशीच डोळे चोळत चोळत उठली. काय यार, इतकी भारी झोप लागली तोवर कसली तहान लागली आपल्याला, आता पाणी प्यावं लागेल. तिनं बाजूला ठेवलेला जग हातात घेतला तर त्यातलं पाणी संपलेलं. काय यार हे सगळे, तर जग भरून ठेवायला कोणी तयार नव्हतं आणि रिकामा मात्र लगेच केला. शिट यार, आता बाहेरच्या खोलीत जाऊन पाणी आणावं लागेल. पण बाहेर जाणार कसं? कसला अंधार आहे, काही दिसत तर नाही. असं म्हणत ती मोबाईल शोधू लागली आणि परत शिट यार, यात तर कायच चार्जिंग नाही. घ्या आता भोगा आपल्या कर्माची फळं. काय उशिरापर्यंत मोबाईल घेऊन बसतात असं स्वतःलाच हावरच ओरडून दिवा शोधू लागली. बाजूलाच एक दिवा दिसला. तिने उशीजवळची काडीपेटी घेतली. तिला नेहमी जवळ काडीपेटी घेऊन झोपायची सवय होती. कारण तिला कायमच अशी रात्रीची तहान लागायची. मग काय पाणी प्यायला उठावं लागायचं. तिने काडीपेटीने दिवा लावला. हळूहळू पुढे जाऊ लागली. तिने खोलीचा दरवाजा हळूच उघडला आणि पुढे जाऊ लागली. पण तिला बाहेर येताच जास्तच भीती वाटू लागली. कालचं त्या भिंतीवरचं चित्र आठवून घाम फुटू लागला. पण ते नुसतं चित्र आहे अशी स्वतःलाच समजूत घालून ती पुढे चालू लागली. तोवर त्या भिंतीजवळ येऊन पोचली. पण तिने ठरवले की आपण घाबरायचं नाही असं म्हणताच ती पुढे जाऊ लागली. तिने चित्राकडे बघणं टाळलं पण तरीही भीती वाटतच होती. ती त्या खुनशी नजरेने बघणाऱ्या माणसाच्या चित्राजवळून पुढे गेली व अचानकच कोणीतरी जोरात मागे ओढले तिला. काही कळायच्या आत त्या भिंतीने स्वतःत सामावून घेतले. मित्रांनो, पुढील भाग क्रमशः. तुम्हाला ही कथा आवडली असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.